तुम्ही कोणालाही उमेदवारी देता. त्या बाईने कुठले, ते गायत्री ताईंनी आतापर्यंत कुठलं आंदोलन केलं? हा काँग्रेसचा जो उमेदवार आहे, त्या काँग्रेसच्या उमेदवाराला आमची आया बहीण, आमचे लहान लहान मुलं या ठिकाणी ओळखत नाही. माझी पत्नी तर पंचायत समिती सदस्य, 50,000 लोकांनी त्याला निवडून दिलं होतं. ती नगरसेविकेचा तिला अनुभव आहे.
भाऊ, काय सांगाल? आज फॉर्म सबमिट केलेला आहे.
आज या ठिकाणी मी नगराध्यक्ष पदासाठी माझी पत्नी सौ पुष्पा जगन सोनवणे, माजी नगरसेविका, माजी पंचायत समिती सदस्य यांचा नगराध्यक्ष पदासाठी भुसावळमधून फॉर्म टाकलेला आहे. त्याचबरोबर अपक्ष हा फॉर्म टाकलेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी वार्ड क्रमांक 4मध्ये सौ पुष्पा जगन सोनवणे यांचा देखील अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. त्याचबरोबर वार्ड क्रमांक 18मध्ये या ठिकाणी जगन सोनवणे यांचा देखील, म्हणजे माझा स्वतःचा अर्ज देखील मी त्या ठिकाणी दाखल केलेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी माझी या ठिकाणी स्पष्टपणे भूमिका आहे की वार्ड क्रमांक 4मध्ये निवडून आल्यानंतर ज्या पद्धतीने आम्हाला अनुभव आहे, मी 3 वेळा नगरसेवक राहिलो आहे. माझी पत्नी नगरसेविका होती, माझी पंचायत समिती सदस्य होती. त्याच्यामुळे या ठिकाणी आम्ही त्या वार्डामध्ये सर्वांगीण विकास 4 नंबर वार्डामध्ये केलेला आहे. आणि या ठिकाणी परत जे संपूर्ण जे माझे 1,500 मतदार आहेत, त्या 1,500 मतदारांपैकी 1,000 तरुणांना दीपनगरमध्ये मी बेरोजगारांच्या हाताला या ठिकाणी रोजगार देणार आहे आणि वार्डाचा सर्वांगीण विकास करणार आहे. आणि जे बेरोजगार मुलं फिरतायत त्यांना त्या ठिकाणी बोलून त्यांना मी ठेकेदार करणार आहे, त्यांना ठेका देणार आहे. कारण की या ठिकाणी बेरोजगारीवर मात करण्यासाठी त्यांच्या हाताला रोजगार म्हणून तो ठेका देणार आहे. 18 नंबर वार्डातले 2,000 मुलं दीपनगरमध्ये मी कामाला लावणार आहे. आणि त्याचबरोबर या ठिकाणी अजमेरवाले ख्वाजा यांच्याकडे जे आहे आणि खाटूमल महाराज या ठिकाणी जर जे उमेदवार हारतात ते त्या ठिकाणी जातात. असे हारलेल्या उमेदवारांच्या आणि त्या दोघी 4 नंबर आणि 18 नंबर वार्डातील सर्व लोकांची एक धार्मिक ट्रिप त्या ठिकाणी मी करणार आहे. आणि त्याचबरोबर या ठिकाणी मला कालच्या दिवशी मोठं नवल वाटलं, माजी आमदार संतोष चौधरी, हा माजी मंत्री एकनाथराव खडसे दोघं जण एका दुसऱ्याच्या मांडीला मांडी लावून बसले. कशासाठी? सत्तेसाठी. हा या ठिकाणी जे आहे नगरपालिकेमध्ये आपल्या कुटुंबाला या ठिकाणी सत्तेचा मलिदा खाता यावा म्हणून या ठिकाणी दोघं एकत्र आले. अहो नाथा भाऊ, तुम्हीच त्या ठिकाणी म्हणाले होते ना की भुसावळ में गुंडा राज है.
दहशत आहे आणि संतोष चौधरीची, अनिल चौधरीची दहशत जी भुसावळ शहरामध्ये आहे, ही गुंडगिरीच्या विरोधात तुम्हीच त्या ठिकाणी आवाज बुलंद केला होता. उलट या ठिकाणी भुसावळ शहरामध्ये खूप गुंड तयार झालेले आहेत, खूप गुंड पैदा झालेले आहेत. हे संपूर्ण दहशत निर्माण करणार आहे भुसावळ शहरामध्ये. ही जी गुंडगिरी आहे, ही गुंडगिरीचं निर्मूलन झालं पाहिजे. या लोकांना तडीपार केलं पाहिजे. या लोकांना झोपडपट्टी दादा कायदा लावला पाहिजे. परंतु या ठिकाणी जे आहे आमदार, आजी माजी आमदारांच्या विरुद्ध गेल्या 15 वर्षापासून मी चळवळ चालवतोय. म्हणून संजय सावकारी हटाव, संतोष चौधरी हटाव आणि नाथा भाऊ बी हटाव हा नारा देऊन या ठिकाणी अबकी बार संविधान सरकार, अबकी बार जनता राज, जय भीमवाला आमदार झाला पाहिजे, संविधानवादी आंबेडकरवादी या ठिकाणी नगराध्यक्ष झाला पाहिजे. का होत नाही नगराध्यक्ष जय भीमवाला? संतोष चौधरीने जय भीमवाला नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार का दिला नाही? आंबेडकरवाद्यांमध्ये संताप आहे, संविधानवाद्यांमध्ये संताप आहे, भीमसैनिकांमध्ये संताप आहे. तुम्ही कोणालाही उमेदवारी देता? त्या बाईने कुठले, ते गायत्री ताईंनी आतापर्यंत कुठलं आंदोलन केलं? हा काँग्रेसचा जो उमेदवार आहे, त्या काँग्रेसच्या उमेदवाराला आमची आया बहीण, आमचे लहान लहान मुलं या ठिकाणी ओळखत नाही. माझी पत्नी तर पंचायत समिती सदस्य, 50,000 लोकांनी त्याला निवडून दिलं होतं. ती नगरसेविकेचा तिला अनुभव आहे. मग अशा पद्धतीने जे झिरो लोक आहे, या झिरो लोकांना या ठिकाणी उमेदवारी देण्याचं काम केलेलं आहे. आणि जे ज्येष्ठ नेते आहे, रिपब्लिकन, आंबेडकरवादी, संविधानवादी, या लोकांना कधी 2 सीट देत होते मकासरांना, त्या ठिकाणी एकच सीट दिली संजय सावकारांनी. संतोष चौधरींनी या ठिकाणी जे ज्येष्ठ नेते आहेत रिपब्लिकन आंबेडकर चळवळीतले, संविधानवादी चळवळीतले, त्या लोकांना या ठिकाणी उमेदवारी दिली नाही. त्यांच्याकडे कोणी मागायला गेलं नाही, कारण की आम्ही मागणारे लोक नाही आहेत, आम राज करण्यावाले लोक आहे, आम्ही सत्तेमध्ये येणारे लोक आहोत. त्याच्यामुळे या ठिकाणी जे या सगळ्या गोष्टीचा धडा या ज्या सभा आमच्या या ठिकाणी होतील त्या सभांमध्ये या संपूर्ण गुंडा राजच्या विरुद्ध आणि या ठिकाणी वार्ड क्रमांक 4 चा सर्वांगीण विकास आणि वार्ड क्रमांक 18चा सर्वांगीण विकासासाठी ज्या पद्धतीने मी निवडून आल्यानंतर संपूर्ण वार्डाचा विकास केला होता त्यापेक्षा 100 पटीने विकास करेल आणि बेरोजगारांनो तुम्हाला रोजगार दिल्याशिवाय राहणार नाही. फक्त या ठिकाणी अपना राज लाव, जनता राज लाव, संविधान राज लाव एवढं बोलून या ठिकाणी आया बहिणींनो, तरुणांनो, 24 तास 365 दिवस सौ पुष्पा जगन सोनवणे आणि मी तुमच्यासाठी लढतो. या गायत्रीताईने एकही मोर्चा आंदोलन केलेलं नाहीये. हा काँग्रेसच्या उमेदवाराने एकही मोर्चा आंदोलन केलेले नाही. असे जे जे लोक आहेत या सर्वांना बाजूला सारा आणि एकदा चमत्कार करा. तुमची मतांची शक्ती, ताकद, आशीर्वाद या रस्त्यावरच्या आंदोलनकारी छोट्याशा पुष्पा आणि जगन सोनवणे यांच्या पाठीशी ठेवा. एवढे या ठिकाणी सर्वांना विनम्रपणे प्रार्थना, पाया पडून या ठिकाणी विनंती करतो. आणि आम्हाला नगरपालिका सभागृहामध्ये हे आमचे दरवाजे बंद करू पाहत आहेत आजी माजी आमदार, तर तुमच्या आशीर्वादाने ते दरवाजे तोडून आम्हाला आतमध्ये पाठवण्याची ताकद, शक्ती, आशीर्वाद द्या. एवढे या ठिकाणी तुमच्याकडून अपेक्षा करतो, विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय तिरंगा, जय संविधान, जय भीम.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.